नमस्कार, welcome to me homemaker. पंधरा ऑगस्ट आहे आज आणि झेंडा वंदन झालेलं आहे आमच्या इथे. माझ्या मिस्टरांचं पूर्ण श्रावण महिन्याचा उपवास आहे, तर आज घरीच आहेत म्हणून डोसा करणार आहे उपवासाचा. सो इथे मी साबुदाणे आणि भगर भिजत घालून ठेवले आहेत दह्यामध्ये, रात्रीच भिजत घालून ठेवलं होतं. तर याचं प्रमाण एक वाटी साबुदाणे घेतले तर तीन वाटी भगर घ्यायची आहे आणि ह्याला धुवून घ्यायचं आणि त्यानंतर हे पूर्ण भिजतील म्हणजे पूर्ण बुडतील एवढं आपण याच्यामध्ये दही टाकून घ्यायचं आहे. तर रात्रभर जर का भिजत घातलं तर अगदी व्यवस्थित भिजतं ते आणि फर्मेंट करण्याची मग म्हणजे बारीक के करून घेतल्यानंतर फर्मेंट करण्याची गरज नसते. तर इथे मी हे बारीक करून घेते आता. डोशाचं पीठ जसं जसं असतो तसंच आपण हे पण बारीक करून घ्यायचं आहे आणि पाण्याची तशी गरज पडत नाही, कारण भ भगरला थोडं पण धुतलं तरी ते लगेचच बारीक होतं आणि साबुदाणे पण व्यवस्थित भिजलेले असतात. तर इथे मी हे सगळं बारीक करून घेते आता. तर डोशाला रोजच्या रोज काय सॉरी उपवासाला रोजच्या रोज काय करावं हे प्रश्नच पडतं आणि ऑफिसला जाताना मग हे खूप घाई असते, म्हणून मग हे मी घरी जेव्हा हे असतात तेव्हाच बनवते, नाहीतर असं टिफिनला भगर आमटी किंवा साबुदाण्याची खिचडी किंवा सुक्या बटाट्याची भाजी वगैरे असं देत असते. तर इथे हे बघा, हे अशी एवढी कन्सिस्टी कन्सिस्टन्सी याची झालेली आहे. यात मी थोडंसं मीठ टाकून घेते. याला आपण एक दहा ते पंधरा मिनिटांकरता साईडला ठेवूयात. तर हे पातळ जरी झालं तरी कधी बिघडत नाही हा डोसा, कारण साबुदाण्यांमध्ये जो चिकटपणा असतो त्याच्यामुळे डोसे सहसा तुटत नाही. हे आता मी बाजूला ठेवून घेतलं आहे आणि आता बटाट्याची भाजी करूयात. तर तीन ते चार बटाटे उकळून घेतले आहे मी आणि मिरच्या टाकून घ्यायच्या आहे त्यात.
तर दोन प्रकारच्या मिरच्या आहे ह्या. ह्या ज्या जाड मिरच्या आहेत त्या मी तळून घेणार आहे अशाच, म्हणजे सोबत खायला. आणि जे तिखट आणि जे बारीक मिरच्या असतात त्या बटाट्याच्या भाजीमध्ये टाकायला. तर तेल टाकून घेतलं आहे. तर तुमचं पण जर का श्रावण महिन्याचा उपवास असं रा असतो असेल तर तुम्ही काय काय बनवतात उपवासाला कमेंटमध्ये मला सांगा. ते इथे मिरच्या मी तळून घेतल्या आहे, साईडला ठेवून देऊयात. आणि आता याच्यामध्ये मी जिरं आणि हिरव्या मिरच्या टाकून घेणार आहे. तर दोनच मिरच्या घेतल्या आहेत. यात आता मी बटाटे टाकून घेणार. दाण्याचा कूट मी ऑलरेडी करून ठेवलेला आहे, कारण आता महिनाभर लागेल म्हणून मी हे आधीच भाजून बारीक करून ठेवून घेतलेलं आहे. मीठ टाकून घेतलंय. तर एक पाच मिनिटांकरता ही भाजी मिक्स करून अशीच होऊन देणार आहे आणि त्यानंतर गॅस बंद करून टाकेल. तरी भाजी झाली आहे. आता डोसे करायला घेऊयात. माझ्याकडे हा नॉनस्टिकचा तवा आहे, मी यावरच डोसे वगैरे करते. तर अगोदर मी एक चमचाच भरून टाकून बघणार आहे, म्हणजे तुटत तर नाही पण तरी पण एक छोटा डोसा करून बघितला का जो तवा असतो तो पण थोडा ग्रीस झाल्यासारखा होतो. आणि मी याच्यात तेल अजिबात टाकलेलं नाही आहे, कारण नॉनस्टिक असल्यामुळे याला सहसा चिकटत नाही. तर हा थोडा जास्तच असं लालसर काळपट झालेला आहे, पण तरी पण तुटला अजिबात नाही आणि तव्याला चिकटला देखील नाही. तर आता अशाच पद्धतीने मी हे बाकीचे पण करून घेते. बाकीचे मी थोडेसे मोठे करून घेतले आणि ते अगदी व्यवस्थित परफेक्ट झाले होते.
तर इथे हा डोसा छान असं मस्त क्रिस्पी झालेला आहे. साबुदाण्यांमुळे हे डोसे अजिबात चिकटत नाही आणि तुटत पण नाही. तर इथे बघा मस्त असं क्रिस्पी असा डोसा तयार झालेला आहे हा. छान अशी जाळी पण आलेली आहे त्याला. तर अशाच प्रकारे मी तीन ते चार डोसे करून घेतले आहे. हे आता मी वाढून घेते. तर डोसा, बटाट्याची भाजी आणि मिरच्या तळलेल्या. तर हा आजचा माझ्या मिस्टरांसाठीचा उपवासाचा मेनू आहे. आणि सोबतच काकडी पण वाढली आहे. तर अगदी छान वाटतं हे खायला आणि थोडंसं उपवासाला बदल म्हणून पण बरं वाटतं. इथे हा अजून एक मी डोसा टाकून ठेवलेला आहे. तर उपवास असल्यानंतर अशा प्रकारची वस्तू असले तर सगळेच जण खातात. तर दोन ते तीन डोसे हे त्यांच्याकरता केले आणि बाकीचे जे राहिलेले आहे ते आम्ही आमच्यासाठी केले. व्हिडिओ कशी वाटली ते नक्की सांगा. लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.